नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अमोल दहिफळे. मित्रांनो, आज आपण अ, एकदम महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत, तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर विषय काय आहे मित्रांनो, आता एक पंधरा वीस दिवस झाले प्रत्येकापर्यंत ते सोशल मीडियावरती सगळीकडे व्हायरल झालं की नवीन सतरा हजार प्लस पदांची ॲड येणार आहे. तर आणि प्रत्येक जिल्ह्यानी आहे जे रिक्त पद आहेत त्याच्या म्हणजे जागा पण आलेल्या आहेत. यावरून तुम्ही समजू शकता मित्रांनो, भरती ही लवकरच निघणार आहे, लवकर निघणार आहे, मग भरती लगेच निघणार आहे. पण आपला अभ्यास पण होणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, आणि ग्राउंड पण होणं महत्त्वाचं आहे. मी प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओ तेच सांगतो तुम्हाला की पोरांनो, अभ्यासावरती फोकस करा, ग्राउंडवरती फोकस करा. दोन्ही पण चांगले असेल तर आपला रिझल्ट शंभर टक्के येणार आहे, त्यापासून कोणीही आपल्याला रोखू शकत नाही आहे. फक्त आपण आपलं नियोजन केलं पाहिजे. प्रत्येकजण सांगते तुम्हाला, आता खूप प्रत्येकाकडे आहे, हां माझा भाऊ कोणीतरी पोलीस आहे, कोणी हे, पण त्यांनी जसा अभ्यास केला ते तुमच्यासाठी लागू पडतंय का हे सांगू शकत नाही मित्रांनो. प्रत्येकाची म्हणजे लक्षात ठेवण्याची कॅपॅसिटी ही वेगवेगळी असते, त्यामुळं प्रत्येकाने स्वतः स्वतःला ओळखा आणि त्यानुसार अभ्यास करा. ठीक आहे, काहीला वाचलं लगेच लक्षात राहतं, काहीला तेच जास्त वेळेस देखील वाचावं लागतं. मग आपण आपल्याला ठीक आहे, एखादा मित्र असा असेल एकदा वाचलं त्याच्या लगेच लक्षात राहतंय, पण आपण असे असू शकतो आपल्याला दोनदा वाचलं तरी लक्षात राहत नाही. मग त्याच्या इतकं बसून आपल्याला चालणार नाहीये, आपल्याला थोडं एक्स्ट्राची मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि मित्रांनो, मी असं सांगतो जे माझ्या अनुभवावरून येते, कारण की जर आपण प्रामाणिक जर लगातार मेहनत घेतली ना तर आपल्याला यशापासून कोणीही दूर ठेवू शकत नाही. पहिल्या भरतीत यशस्वी होण्याचं कारण एकमेव ते आहे, कष्ट आणि कष्ट. मग कष्ट मोकार कष्ट नाही करायचं, स्मार्ट स्टडी काय म्हणतात ना, जे लागतं ना ते जर आपण केलं, म्हणजे परीक्षेला लागतं ते आपण केलं तर आपला रिझल्ट लवकर येतो. मग त्यासाठी मित्रांनो आता ग्राउंड आहे, ग्राउंडमध्ये आपल्याला माहिती आहे गोळा आणि शंभर मीटर ह्या दोन इव्हेंटला जास्त मार्क आहेत, जास्त वेटेज आहे आणि ते मार्क म्हणजे कमी वेळात आपल्याला जास्त मार्क देणार आहेत. आणि सोळाशे मीटर आहे याला खूप घासावं लागतं आणि आउट ऑफ मारण्यासाठी त्याच्यासाठी किती एफर्ट्स लागतं ते तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं आपला गोळा जर पंधरा म्हणजे आउट ऑफ असेल आणि शंभर मीटरला मी तर म्हणतो ठीक आहे दहापेक्षा कमी नको आणि बारा असतील तरी चालतील, आउट ऑफ नाही येत जास्त करून, पण ठीक आहे ते पंधरा हे इकडे बारापर्यंत टार्गेट ठेवा आणि सोळाशेला अठरा अशा हिशोबाने आपलं ग्राउंड करा. मग जो इव्हेंटला मार्क येत नाहीत, एखाद्याचा गोळा जात नाही, तर आपले अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे गोळा कसा फेकायचा, तो व्हिडिओ बघून घ्या. प्रसाद सरांनी शंभर मीटरचा टाकलेला आहे, आपल्याच अकाउंटला जा आणि तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आणि राहिला विषय अभ्यासाचा, आता थोडे दिवस राहिलेत, अभ्यास पण जेवढं ग्राउंड महत्त्वाचं आहे तेवढा अभ्यास पण महत्त्वाचा आहे. आता पहा राहिलेल्या थोड्या दिवसात ज्या झालेल्या क्वेश्चन पेपर आहेत त्या पुन्हा रिवाईज करा. जरी तुम्हाला वाटत असलं हा मी आत्ताच वाचल्यात, पण मित्रांनो जे आत्ता वाचलेलं असतं ना तेच आपल्याला परीक्षेतून बाहेर काढत असतं, कारण की सोपे सोपेच प्रश्न आपले जात असतात. हस्तांदोलन, मग मागे जायचं की पुढे पुढची संख्या घ्यायची, जर चार लोक असले पाच लोक असले त्यावेळेस आपलं जमलिंग होते, आपण चुकतो. तुम्हाला हे एक उदाहरण दिलं मी, त्यामुळं तुम्ही गणित, बुद्धिमत्ता, मराठी या तीन विषयात आपलं प्रॉपर पंच्याहत्तरला जर पडलं ते तर सत्तर मार्क आले पाहिजेत, सत्तर प्लस आले पाहिजे, पण कमी नको मित्रांनो. आणि जी एस हा विषय असा आहे, जर आपल्या टप्प्यातला पडला तर शंभर टक्के आपल्याला मार्क्स येतात. आणि खूप मुलं नवीन आहेत, त्यांना असं वाटतं सर जी एस हा विषय आम्ही एवढा अभ्यास करतोय पण लक्षात राहत नाही. तर जी एससाठी मित्रांनो मी एक सांगल, ज्या झालेल्या क्वेश्चन पेपर आहेत तुम्ही जेवढ्या मागं जाताल तेवढं ठीकच आहे, पण किमान सोळा, सतरा, अठरा आणि एकोणावीसची जी भरती एकवीसला झाली ती त्या, आणि आता ह्या वर्षी जी एकवीसची भरती झाली बावीसमध्ये, तेवीसमध्ये सॉरी, त्या क्वेश्चन पेपर सगळ्या तुम्ही जेवढं जी एस आहे त्याच्यावर तेवढं तुम्ही अभ्यासलं तर मला नाही वाटत तुमचा रिझल्ट जाईल. आणि ह्यावेने तुम्ही अभ्यास करा मित्रांनो, शंभर टक्के भरती तुम्ही यशस्वी होणार म्हणजे होणार. आणि आता हे भ्रम डोक्यातून काढून टाका, भरती कधी होईल, भरती येणार नाही मग मी अभ्यास करल, भरती येईल तेव्हा, असं करू नका. फक्त सातत्याने अभ्यास करा. काही जरी तुम्हाला अडचण असेल तर तुम्हाला इंस्टाग्रामला आहेच आपली कॉप्स अमोल दहिफळे I D, तिथं तुम्ही मला मेसेज करू शकता भरतीच्या अनुषंगाने काही जरी प्रॉब्लेम असेल. फक्त तुम्ही सातत्याने मेहनत करा, फक्त तुम्ही यशस्वी व्हायचंय एवढंच बस. तुमची परिस्थिती बदलली म्हणजे मित्रांनो सगळे जग तुमच्यासाठी बदलल्यासारखं आहे. हे प्रत्येकाने सतत स्वतःला सांगत राहा. चला तर थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.